Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
पोलादपूरचे ग्रामदैवत श्रीदेव काळभैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान अतिशय पुरातन आहे. श्री काळभैरवनाथ महाराजांचा होलिकोत्सव, शिमगोत्सव आजही परंपरा रूढी जपत साजरा केला जातो. शनिवारी पोलादपूर शहरामध्ये श्री काळभैरवनाथ महाराजांची पालखी मिरवणूक काढत सर्वत्र मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करत उत्सवाची सांगता करण्यात आली. पोलादपूर भैरवनाथ नगर येथील सहाणेवर होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत श्रीदेव काळभैरवनाथ महाराज हे विराजमान झाले होते. 5 दिवस शिमग्यातील खेळ, काठी नाचवणं, गोटा उचलण्याचं मर्दानी खेळ, देवाचा गोंधळ सहाणेवर अगदी मानाच्या गाभाऱ्यामध्ये संपूर्ण साठवून ठेवण्यासारखं पाहायला मिळालं. होळीपासून रंगपंचमीपर्यंत 5 दिवस पालखी सहाणेवर स्थान राहिली. शनिवारी पहाटे पालखी ग्रामप्रदक्षिणा करण्यासाठी भक्तांच्या भेटीला निघाली. यावेळी प्रत्येक ठिकाणी पालखीची भक्तिभावे पूजा करत मोठ्या भक्तिभावामध्ये देवाला साकडं घालण्यात आलं. यावेळी शहरातून हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी रंगपंचमी खेळत पालखी सर्वत्र शहरातून फिरवून उत्सवाची सांगता केली आणि ग्रामप्रदक्षिणा करून श्री काळभैरवनाथ महाराज रात्री मंदिरामध्ये विसावले. प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, तालुका पोलादपूर, जिल्हा Raigad, NTV news Marathi.